भारताच्या हॉकी संघानं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकलं. कांस्य पदक जिंकल्याच्या नंतर भारताच्या हॉकी संघाचं महाराष्ट्र, भारत आणि जगभरातून चांगल्या प्रकारे त्यांचं अभिनंदन झालं, स्वागत झालं आणि भारताची हॉकी संघानं एक प्रतिष्ठेची मान त्या ठिकाणी उंचावली. पण याच हॉकी संघातील असलेला खेळाडू याचं एक वक्तव्य सध्या फार चर्चेचा विषय ठरले. तर त्या खेळाडूचं नाव आहे हार्दिक सिंग. भारताच्या हॉकी संघातील एक आघाडीचा खेळाडू असलेला हार्दिक सिंग याने एक आपला अनुभव शेअर केलाय. तो म्हणतो की भारताचा हॉकी संघ जिंकल्याच्या नंतर आम्ही ज्यावेळेस प्रवासात होतो आणि भारतात आल्याच्या नंतर माझ्या प्रवासादरम्यान मला एक अनुभव आला की ज्या विमानतळावरती आम्ही उतरलो होतो त्याच विमानतळावरती नागपूरचा डॉली चायवाला हा सुद्धा होता. पण ज्यावेळेस आम्ही विमानतळावरती उतरलो त्यावेळेस लोकांची गर्दी किंवा लोक डॉली चायवाल्याकडे पळायला लागले, तिच्यासोबत सेल्फ्या घ्यायला लागले आणि आम्हाला मात्र त्या लोकांनी दुर्लक्ष केलं. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आम्हाला तिथल्या विमानतळावरील लोकांनी ओळखलं सुद्धा नाही. त्याच्यासोबत भारतीय हॉकी संघातील जवळपास 4 ते 5 खेळाडू सुद्धा त्यावेळी उपस्थित होते आणि यावेळेस हार्दिक सिंगनी ही आपल्या मनातील खंत ही लोकांसमोर शेअर केली आहे. यातून एक गोष्ट सिद्ध होते की आपण नेमकं चाललो कोणत्या दिशेकडं किंवा आपले मोटिवेशन कोण असले पाहिजे. डॉली चायवाला याला आपल्या नाव ठेवायचं नाही, तो त्याचा व्यवसाय करतो, तो विषय वेगळा, पण आपलं मोटिवेशन कोण किंवा आपण कोणाकडे आकर्षित होत चाललेलो हो याचा विचार करण्याची वेळ आली आहे. ज्या व्यक्तीनं आपल्या देशासाठी घाम गाळला आणि भारताला कांस्य पदक मिळवून दिलं, त्या भारतीय संघातील अनेक खेळाडू त्या ठिकाणी उपस्थित असताना सुद्धा लोकांनी त्यांना ओळखलं सुद्धा नाही, पण डॉली चायवाल्याकडे लोक पळत गेले, सेल्फी घेतली. म्हणून आपले मोटिवेशन, आपले आदर्श हे कोण असले पाहिजे किंवा याच्यानंतर भारतीय संघातील कोणताही खेळाडू असो, तो कोणत्याही खेळातला असो, हॉकी, फुटबॉल, क्रिकेट, कोणत्याही संघातला असो, तर त्याला ही परत वेळ नाही आली पाहिजे किंवा भारतासाठी कोणत्याही एखाद्या क्षेत्रामध्ये अतुलनीय कामगिरी असणारा कोणताही व्यक्ती असो, स्त्री असो, पुरुष असो, हा आपला आदर्श असला पाहिजे. आणि याच्यानंतर अशा आपल्या आदर्श जे काही व्यक्ती असतील ज्यांनी आपल्या देशासाठी काहीतरी केलंय, अशा कोणत्याही खेळाडूला बोलण्याची किंवा ही मनातली खंत आपल्यासमोर मांडण्याची परत वेळ आली पाहिजे, याची जबाबदारी मात्र ही तुमची आमची आहे. मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपलं मराठी चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा सर्व व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार, मनपूर्वक धन्यवाद.